नमस्कार. भगवंतांना हे उत्तम पद्धतीनं ठाऊक होतं की भौतिक संपत्ती ही कशाही स्वरूपामध्ये वारसाच्याकडेच जाते, पण ज्ञान ते मृत्यू होत असलेल्या माणसासोबत लयाला जाऊ शकतं आणि ती वारसा रूपानं फक्त पुत्रालाच मिळावी असं नाही, तर योग्य व्यक्तीला मिळालं पाहिजे. म्हणजे ते काही आपल्याकडचं पक्षाचं अध्यक्षपद, पक्षाचं प्रमुख पद नाहीये जे बापाकडं होतं म्हणून पोराकडं, पोराकडं होतं म्हणून त्याच्या पोराकडं जायला. याला काही पक्षाचं प्रमुख पद नसतं, नाव बदलायचं फक्त. कोणी प्रमुख असतं, कोणी पक्ष प्रमुख होतं, तर कोणी उपपक्ष प्रमुख होतं, असलं काही नसतं तिथं. ते ज्ञान मात्र हे योग्य हातात द्यायचं असतं. त्यामुळं जे ज्ञान पितामह भीष्मांच्याकडे आहे आणि हेच ज्ञान हस्तिनापूर चालवण्यासाठी, एका चक्रवर्ती सम्राटाला राज्य चालवण्यासाठी उपयोगी पडलंय. लक्षात घ्या, हस्तिनापूरचं साम्राज्याचा दबदबा होता. एक वेळ घर नीट चाललंय की नाही यावर वाद असू शकेल, पण राज्य नीट चाललंय की नाही यावर कोणताच वाद नाही, अजिबात नाही. वेगवेगळ्या सम्राटांना हस्तिनापूरच्याच दोन राजांना मदत करण्यासाठी एकत्र यावं लागलंय. म्हणजे संपूर्ण भारतवर्षावर हस्तिनापूरचं वर्चस्व आहे आणि ते वर्चस्व कायम ठेवून त्याचा कारभार सुरळीत चालायचा असेल तर ज्ञान योग्य माणसाकडे गेलं पाहिजे. म्हणून पितामह भीष्मांचं अनुभवाचं ज्ञान युधिष्ठिराला मिळावं असं अपेक्षित आहे. युधिष्ठिरांना समोर उभं करून पितामह बोलायला लागलेत. म्हणाले, युधिष्ठिरा, तुला मी एक गोष्ट सांगतो. गोष्ट कोणती? अशा अनेक गोष्टी सांगितल्यात त्यांनी, त्यातली ही एक गोष्ट. ते म्हणाले, वेन नावाचा राजा या पृथ्वी तलावरती होऊन गेला. या वेन राजाला जेव्हा अमर्याद अधिकार राजा म्हणून प्राप्त झाले तेव्हा त्यानं आपल्या साम्राज्याचा आणि आपल्या अनुयायांचा विस्तार करायला सुरुवात केली. मग साम्राज्य विस्तार आणि माणसांचा विस्तार करताना त्यांचं पोट भागावं यासाठी या वेन राजानं पृथ्वीचं दोहन करायला सुरुवात केली. यांना पुरावं यासाठीचं अन्न तिथून काढणे, पाणी काढून घेणे, या सगळ्या गोष्टी या वेन राजानं सुरू केल्या. आणि वाटेल तिथे आक्रमण करून तिथल्या पृथ्वीपासून वेगवेगळ्या वस्तू घेणं हे सुरू झालं. आता बघा, पृथ्वीचं दोहन करणं काय असतं आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी, आणि त्यातून पृथ्वी दुःखद होत असते. आताच्या काळात सुद्धा काय होत आहे, गौण खनिजाच्या नावाखाली किती आपण पृथ्वीचं दोहन करतोय, डिझेल पेट्रोल यासाठी किती आपण पृथ्वीचं दोहन करतोय, हे लक्षात ठेवायचं नेहमी. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल असं म्हटलंय, जेव्हा जेव्हा पृथ्वीला त्रास होईल असं म्हटलंय, तेव्हा तेव्हा देव अवतीर्ण झालाय. आणि या कालबदलाच्या काळामध्ये ईश्वराचं अवतरित होणं हे अतिरेकी अधर्माचरणामुळे होतं आणि त्यानंतर धर्माचरण नीट व्हायला लागतं, मग तो मोठा काळ चालतो. कलियुगाच्या अंताला, कलियुगाच्या आरंभाला, या द्वापार युगाच्या शेवटी भगवंतांनी हे जग सोडलं. तिथपासून काही काळ नीट चालत राहिलं. आता पुन्हा धर्माची स्थापना करायची असेल तर भगवंताला यावं लागेल आणि आलं की हे सगळं संपवावं लागेल. त्यामुळं तो काळ जवळ येतोय का बघायला पाहिजे. जसं आत्ता पेट्रोल, डिझेल, खनिज, सोनं, कोळसा आपण बेमुरवतखोरपणे काढून घेतो आहे आणि खूप लांबच लांब पृथ्वीच्या मध्ये बोगदे तयार करतो आहोत, यातना देतो आहोत, तसं त्या काळात वेण नावाचा राजा या पृथ्वीचं दोहन करत होता आणि या वेन राजाच्या द्रोहण दोहनामुळे नाराज झालेल्या पृथ्वीनं आता अन्नधान्य देणं, पाणी देणंच बंद करून टाकलं होतं. ते बंद केल्यावरती या वेन राजाच्या नंतर त्याच्या मुलानं त्याचा राज्यकारभार हाती घेतला. हे भीष्म सांगतायत युधिष्ठिराला, कारण काय ते पण सांगतो. आणि तेव्हा वेनराजाचा मुलगा या धरणी मातेकडे जातो आणि धरणीवर आपलं डोकं ठेवून गुडघे टेकवून तिला विनंती करतो, हे माते, माझ्या प्रजाजनांना जगता येईल असं धान्य दे. तेव्हा धरणी माता प्रचंड चिडते आणि सांगते की अरे, तुमची तक्रार मी भगवान विष्णूंच्याकडे केली आहे, भगवान विष्णूंच्याकडे केली आहे. तुम्ही संख्येने वाढलात की तुमच्यातली भूक वाढू लागते आणि ही भूक वाढली की तुम्ही माझं दोहन करता, मला प्रचंड यातना होतात, मी आता काही देणार नाही. तेव्हा हा वेणराजाचा मुलगा पृथ्वीला हात जोडून विनंती करतो, हे माते, मी यापुढे राजा म्हणून राजा म्हणून माझ्या लोकांच्यासाठी वागण्याचे नियम तयार करील आणि त्या नियमांना धर्म असं नाव देईल. मग लोकांनी धर्माचरण करावं असं सांगेल.
आणि तुला कोणतीही यातना होणार नाही याची काळजी घेईन. हा वेणराजाचा मुलगा म्हणजे मागच्या कथेत सांगितलेला पृथू. या पृथूमुळेच धरणीला पृथ्वी हे नाव मिळालं. ती पृथूची पृथ्वी, पृथ्वीचा सांभाळ करायचा असेल तर पृथूनी केलेले नियम पाळावे लागतील हे मनुष्य प्राण्यांना सांगण्यात आलं. म्हणून दोहन कमी होऊ लागलं. युधिष्ठिरा, मी तुला यासाठी सांगतोय की मनुष्य आणि प्राणी यांच्यामध्ये सगळे समान गुण आहेत. आपल्याकडे ते एक संस्कृत सुभाषित आहे बघा, आहार निद्रा भयमैथुनंच समान भेदत पशुभिद नराभ्याम. आहार निद्रा भय आणि मैथुन हे पशु आणि नरांच्या मधले सारखे गुण आहेत. भूक लागते, झोप येते, भय वाटतच आणि स्त्री सहवास, मैथुन, संभोग आवश्यक वाटतोच. पण मनुष्यत्व हा एकमेव गुण असा आहे जो प्राणी आणि मनुष्याच्या मध्ये भेद करत असतो. या मनुष्यत्व या एकमेव वेगळ्या गुणामुळं हे युधिष्ठिरा कल्पनाशक्ती नावाचा एक वेगळा गुण माणसाला दिलेला आहे आणि या कल्पनाशक्तीचा गुण प्राण्यांना नाही. पण तुझ्या कल्पनाशक्तीमुळे, मनुष्याच्या कल्पनाशक्तीमुळे लोभ उत्पन्न होऊ शकतो. राजाच्या मनामध्ये हा लोभ उत्पन्न होऊ नये याची काळजी घे. तुझी कर्म अशी असली पाहिजेत की तुझी लोभ उत्पन्न झाला म्हणून कर्म नको. लक्षात ठेव, कर्मामुळेच जन्म मिळतो, कर्मामुळेच मृत्यू होतो. जन्म, मृत्यू आणि कर्म कोणालाही टाळता येत नाहीत. यात हस्तक्षेप करणारा कोणता व्यक्ती असेल तर तो एकमेव भगवंत आहे. म्हणून तू भगवंताचं नामस्मरण करत जा, हे भीष्म युधिष्ठिराला सांगतायत. आता लक्षात येत आहे युधिष्ठिराला हे का सांगतायत ते? किती दोहन करायला हवं, किती स्वार्थ ठेवायला नको हे सांगतायत. पुढची ही कथा भीष्म सांगणार आहेत. ती कथा कोणती आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.